Raigad टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एनकाऊंटर मध्ये अनिल पुंडलिक सानप.
आपण फुले शाहू आंबेडकर या विचारधारेने प्रेरित असलेले व्यक्ती आहात. मग असं असताना तसं पाहायला गेलं तर फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या एखाद्या पक्षाचं चिन्ह घेऊन आपण लढायला पाहिजे होतं, आपण धनुष्यबाण उचललाय.
नंतर दोन हजार सोळाला मी स्वतः निवडणुकीला सामोरं गेलो. त्यावेळेला मला अगदी डाव राजकीय डावपेचचा मुळे माझा पराभव झाला अगदी शेवटच्या क्षणी.
पेरल्याशिवाय उगवत नसतं. आपण काय पेरलंय?
हो, नक्कीच नक्कीच नक्की नक्की.
आपण काय पेरलंय?
मी पेरलंय लोकांमध्ये प्रेम पेरलंय, प्रामाणिकपणा पेरलाय, विश्वास पेरलाय आणि तो विश्वास आणि तो प्रामाणिकपणा आणि ते प्रेम आज मला परत रिटर्न मिळतं.
सामाजिक कामासंदर्भात आपण काय सांगाल? मी जे पेरलंय विचारलं त्याचा माझा विचारण्याचा अर्थ तो होता की सामाजिक काम, जसं आपला प्रभाग आहे प्रभाग क्रमांक तीन, इथे आपल्याकडनं आणि महेंद्र थोरवे यांच्याशी आपले अतिशय जवळचे संबंध आहेत, जुने संबंध आहेत, त्या संबंधांचा वापर करून आपण आपल्या प्रभागामध्ये काही सार्वजनिक कामं करून घेतली का? उल्लेखनीय असे करण्यात आलेले काही सामाजिक कामं जे आपण दाखवून हक्काने बोलू शकता की यस. नमस्कार मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एनकाऊंटर मध्ये आपल्या सोबत आहेत अनिल पुंडलिक सानप. सानप साहेब, रायगड टुडे वरती खूप खूप आपला स्वागत.
नमस्कार, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
फार दिवसापासून तुम्हाला पॉलिटिकल एनकाऊंटर मध्ये मला आणायचं होतं, परंतु जोपर्यंत म्हटलं फॉर्मच्या छानण्या होत नाहीत तोपर्यंत जरा थांबावं. माझा सगळ्यात पहिला प्रश्न आजच्या एनकाउंटर मध्ये आपल्याला असा राहील की सुरुवातीपासून याच्या आधी तुमच्या आम्ही बातम्या कव्हर केलेल्या आहेत आणि त्यातनं एक गोष्ट जी सातत्यानं आम्हाला कळण्यात आलेली आहे, आमच्या निदर्शनामध्ये आलेली आहे, ती म्हणजे आपण फुले शाहू आंबेडकर या विचारधारेने प्रेरित असलेले व्यक्ती आहात. मग असं असताना तसं पाहायला गेलं तर फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या एखाद्या पक्षाचं चिन्ह घेऊन आपण लढायला पाहिजे होतं, आपण धनुष्यबाण उचललाय.
नक्कीच मी शेखरजी धनुष्यबाण हा उचलला. त्याचं कारण असं आहे, आमच्या वार्डातील जी राजकीय परिस्थिती, राजकीय जे आजचं वातावरण आहे त्या वातावरणात आपल्याला निवडून येण्याची जी गरज आहे आणि मी जरूर शिवशाहू फुले बाबासाहेब चळवळीतला आहे, त्या विचाराचा आहे, परंतु माझ्या घरात पूर्वापार माझी पारंपरिक अजून एक चळवळ होती जी शिवसेनेच्या फाउंडर मेंबरमध्ये माझे वडील होते, ज्यांनी शेलार मामा व कुपकर दादा यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून, अनंता मोरे असतील, साटम साहेब असतील, त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे. आणि शिवसेना हीही तळागाळातल्या गोरगरिबा, कामगार, शेतकरी, कष्टकऱ्यांचीच संघटना आहे आणि तीही सामान्य माणसाची संघटना आहे. आणि तो धनुष्यबाण घेणं घेतल्यानंतर त्यातूनही मला सामान्य नागरिकांचंच काम करायचं आहे आणि फुले शाहू बाबासाहेबांच्या चळवळीतून मला सामान्य नागरिकांचं काम, याच्यात याच्यात वावगा असं काहीच नाही आहे. राजकीय तुम्ही चळवळीचे असता, परंतु राजकारणात तुम्हाला थोडेसे ऍडजस्टमेंट करावे लागते, ती ऍडजस्टमेंट आहे.
आपण मागच्या वेळेला देखील निवडणूक लढवला होता आणि तसं पाहायला गेलं तर आपल्या वडिलांनी फार पूर्वी एकदा निवडणूक लढवलेली होती माझ्या अंदाजाने, आणि आपल्या आईने प्रयत्न केले होते, थोडक्यासाठी निसटता पराभव आपला झालेला.
नक्कीच नक्कीच
या वेळेला काय वाटतं आपल्याला, काय वातावरण काय बोलतंय?
नक्कीच आपण मला आठवण करून दिलेत की आमचे पिताश्री पुंडलिक सानप, त्यांना पी आर सानप म्हणून ओळखलं जायचं, कामगार चळवळीतही होते आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होते. तर त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली शिवसेनेच्याच या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवली होती. त्यावेळेलाही त्यांना राजकीय खेळ डावपेच समजले नाहीत, कारण ते सामान्य कुटुंबातून आलेले, शिक्षण नव्हतं किंवा राजक पारंपरिक आमच्या घरात कुठं असं राजकारण नव्हतं. तेव्हाही निसटता पराभव झाला होता. त्यानंतर दोन हजार अकराला आमच्या मातोश्री उभ्या होत्या बहुजन समाज पार्टी पक्षातून, तेव्हाही मातोश्रींना नऊशे बहात्तर मतं मिळाली होती ह्याच प्रभागातनं. नंतर दोन हजार सोळाला मी स्वतः निवडणुकीला सामोरं गेलो, त्यावेळेला मला अगदी डाव राजकीय डावपेचचा मुळे माझा पराभव झाला अगदी शेवटच्या क्षणी, नाहीतर त्याही मागच्याच वेळी माझा विजय निश्चित होता. तसेच दोन हजार सहालाही मी डायरेक्ट थेट नगराध्यक्षपदही लढवलेली आहे पोटनिवडणूक, तर हे फार कमी लोकांना माहिती. त्यावेळी वेळा मला मतदान झालं होतं सर्व सर्व पोलिंग बूथमधून पोटनिवडणुकीला.
ओके, पोटनिवडणुकीला
तर आजची ही निवडणूक मला त्या मानाने माझ्या चार वेळच्या चार टर्मच्या पंचवीस तीस वर्षाच्या अनुभवातनं, सगळ्या अनुभवातनं आता मी तावून सुलाखून निघाल्यामुळं मला खूप सहज आणि सोपी वाटते. आणि राजकीय डावपेच पण मी ओळखलेले, सगळ्या डावपेचातनं आता मी बऱ्यापैकी कव्हर झाले, म्हणजे कुठलाही खाना खाली ठेवलेला नाहीये आणि सगळ्या तयारीनिशी मी ही निवडणूक लढत आहे आणि मी विजयश्री खेचून आणणार म्हणजे आणणारच.
पेरल्याशिवाय उगवत नसतं. आपण काय पेरले, आपण काय पेरले
हो नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच. मी पेरलंय, लोकांमध्ये प्रेम पेरलंय, प्रामाणिकपणा पेरलाय, विश्वास पेरलाय आणि तो विश्वास आणि तो प्रामाणिकपणा आणि ते प्रेम आज मला परत रिटर्न मिळतं.
सामाजिक कामासंदर्भात आपण काय सांगाल? मी जे पेरले विचारलं त्याचा माझा विचारण्याचा अर्थ तो होता की सामाजिक काम, जसं आपला प्रभाग आहे प्रभाग क्रमांक तीन, इथे आपल्याकडनं उल्लेखनीय असे करण्यात आलेले काही सामाजिक कामं जे आपण दाखवून हक्काने बोलू शकता की यस.
नक्कीच शेखरजी, मागच्या निवडणुकीत मी जरी पराभूत झालो तरी त्या दिवसापासून मी पण केला की ज्या मतदारांनी मला मतदान केलं आहे त्यांचा आदर राखत मला माझं कार्य चालू ठेवावं लागेल आणि मी कार्याचा वेग दुप्पट तिप्पट नाही, अगदी शंभर पटीने वाढवला आणि मी माझ्या उत्कर्षासह मी माझ्या प्रभागाचा आणि वार्डाचा उत्कर्ष करत राहिलो. इथल्या प्रत्येकाच्या सुखादुखात कायम उपस्थित राहिलो. इथल्या प्रत्येक नागरिकाला मदतीचा हात पुढे केला. इथे सामाजिक कामं असू देत त्यामध्ये मी हिरिरीने सहभाग घेतला आणि भर भरीव मदत केली. शैक्षणिक कामात सगळ्यांना मी भरीव मदत केलेली आहे. धार्मिक कामातही मी सर्वांना भरीव भरीव मदत केलेली आहे. मग कुणाचं काही देव मंदिर विहार काही असेल, एनिवेअर शाळा असेल, प्रत्येक ठिकाणी मी भरभरून मदत केली आहे आणि मोकळ्या मनाने केलेली आहे. कुठल्याही किमती परंतु आजचा न राखता मी सामाजिकदृष्ट्या काम करत आलेलो आहो आणि त्यामुळे माझा आत्मविश्वास मला सांगतो की या वेळेला मी हा विजयश्री नक्की खेचून आणेन.
आपण धनुष्य बाणाच्या चिन्हावरती लढत आहात आणि आपण ज्या प्रभागामध्ये आहात, जिथनं आपण निवडणूक लढवत आहात, तिथे शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या मतदारांची संख्या ही जास्ती आहे. आपल्या धनुष्यबाणाचा धनुष्यबाणामुळे त्या विचारधारेच्या लोकांच्या मतावरती काही परिणाम होईल असं आपल्याला वाटतंय?
बिलकुल नाही. मी तुम्हाला ठाम विश्वास देतो आणि ठाम सांगतो छाती ठोकून की ही निवडणूक ही कुठल्या चिन्हाचं त्यांच्यावर कुठलाही यत्किंचितही परिणाम होणार नाही, कारण ही निवडणूक पूर्णपणे व्यक्ती आणि त्याचं काम बघून होणार आहे. आणि जर मी खऱ्या अर्थाने कॉन्ट्रीब्युशन दिलं असेल, मी प्रामाणिकपणे कॉन्ट्रीब्युशन दिलं असेल, समाजासाठी जे योगदान दिलं असेल, तर समाज उघड्या डोळ्यांनी बघतोय आणि समाज माझ्या कामाला पसंती देणार आणि त्यांच्या आशीर्वाद हे माझ्यासोबतच राहतील, हे मी आपल्याला ठाम सांगतो. आणि येणारी तीन तारीख आपल्याला आपला जो रिझल्ट आहे, आपण जे मला प्रश्न विचारत आहात त्याचा रिझल्ट तुम्हाला तीन तारखेला नक्कीच दिसेल.
अनिलजी, या वेळेचं जे निवडणूक आहे मागील निवडणुकीसारखंच आहे, इथे पॅनलने आपल्याला चालायचं.
हो,
आपल्या जोडीलाही उमेदवार आहेत.
नक्कीच.
माझ्या अंदाजाने आकाश कांबळे आपल्यासोबत, आपल्या पॅन प्राची आकाश कांबळे आपल्या पॅनलला आहात.
प्राची प्राची आकाश कांबळे,
तर यांचा राजकीय बॅकग्राऊंड आणि म्हणजे कसं असतं, आता गाडीची दोन्ही चाकं समान वेगाने फिरली पाहिजेत.
बरोबर,
एक चाक जर थांबलं तर गाडी जागच्या जागी गोल फिरते.
नक्कीच नक्कीच नक्कीच
काय वाटतंय पॅनलला जी आपल्याला जोड आहे?
नक्कीच शेखरजी, बघा तसं पॅनलमध्ये मी ज्येष्ठ आहे. आकाश कांबळे हा माझा छोटा भाऊ आहे, लहान भाऊ आहे. त्याची पत्नी पत्नी माझ्यासमोर माझ्या मुली समान आहे, माझ्या बहिणी समान आहे. त्यांची आई आम्हाला आई समान आहे. आणि त्यांच्या आईचा आणि आमच्या आईचा दोन हजार अकराला पॅनल होता बहुजन समाज पार्टी, तेही उमेदवार होते. ते त्यावेळेलाही कमी फरकाने साधारणपणे एकशे त्रेपन्न दीडशे मतांनी ते पराभूत झाले. त्याच्यानंतर मागच्या निवडणुकीतही त्यांचा अगदी त्रेपन्न मतांनी पराभव झाला, म्हणजे कमी कमी फरकाने दोन्ही वेळा ते पराभूत झाले आणि त्यांचीही तिसरी टर्म आहे. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, आमचा पॅनल हा तिसऱ्या वेळा आहे आणि आम्ही तिघ आम्ही दोघंही दोन्ही निवडणुकांमध्ये दोन नंबरला तीन नंबरला राहिलो, परंतु ही निवडणूक आम्ही एवढ्या ताकदीने आणि एवढ्या म्हणजे अनुभवाने उतरलो आहोत की आम्ही यावेळेला पूर्ण पॅनलचा विजयश्री खेचून आणणार म्हणजे आणणारच.
आपण आमदार महेंद्र शेठ थोरवे शिवसेनेचे विद्यमान आमदार आहेत आणि आपण आता शिवसेनेचेच उमेदवार देखील आहात आणि महेंद्र थोरवे यांच्याशी आपले अतिशय जवळचे संबंध आहेत, जुने संबंध आहेत. त्या संबंधांचा वापर करून आपण आपल्या प्रभागामध्ये काही सार्वजनिक कामं करून घेतलीत का?
नक्कीच नक्कीच. मी माननीय महेंद्र शेठ थोरवे यांचा एक लाडका कार्यकर्ता आहे हे सर्वश्रुत आहे आणि मी माझ्या प्रभागातील लोकांचे कामं करून घेण्यासाठी प्रसंगी कुणाच्याही पाया पडतो, परंतु असे ठराविक राजकीय मंडळी आहे की ज्यांच्या मी पाया पडतो, त्यात माझे माझं दैवत माननीय महेंद्र शेठ थोरवे आहेत आणि मी त्यांच्या पाया पडून मी माझ्या लोकांसाठी शिवस्मारकसाठी निधी असू देत, मी माझ्या सिद्धार्थनगरच्या एक पूल आहे जो पन्नास वर्षापासून जीर्ण अवस्थेत होता, तो त्याच्याकडे कोणाचं लक्ष नव्हतं, त्यालाही निधी मिळून मी त्यांच्याकडनं ते काम करून घेतलं. तसेच प्रभागात अनेक कामं सँक्शन करून घेतले, जसं प्रकाश नगरकडे जाणारा रस्ता तो सँक्शन करून घेतला आहे, ठाकूरवाडीकडे जाणारा साठ फुटी रस्ता, तसेच प्रभागातील जो आपल्या सह्याद्रीच्या कुशीतून जाणारा जो रिंग रोड आहे जो कॅम्पोलिनकडनं येणारा तोही सँक्शन झालेला आहे, तो तोही आपला म्हणजे प्रस्तावित आहे. तो आता येणाऱ्या काळात आपण त्यांच्या पाठी लागून जो रिंग रोडचा प्रस्ताव जो आमच्या भागात आता रोडच नाही या पलीकडच्या साईडला, तर त्या माझ्या भागाला तो रोडचा आपण हे कर त्यांच्याकडे पाठपुरावा करत आहोत. तसेच मी माझ्या प्रभागासाठी माझ्या आपल्या खोपोलीत एकमेव आपला आता सध्या गगनगिरी महाराजांचा आश्रम आहे, जिथं लोक भाविक म्हणून येतात आणि पर्यटक म्हणूनही येतात. तर आपल्याकडं खोपोलीत वेगळं असं काही पर्यटनाचं केंद्र नव्हतं, परंतु खोपोलीचा जो झेनिथ वॉटरफॉल धबधबा आहे आपल्या खोपोलीतीलच या मातीतील प्रसिद्ध सुप्रसिद्ध साहित्यिक हा ज्यांना बांधावरचं लेखक म्हणलं जायचं ते रवा दिघे साहेब, त्यांच्या लेखणीतून आणि त्यांच्या नजरेतून या सह्याद्रीच्या धबधब्याला त्यांनी सुभेदार असे नाव दिले होते.
ज्यांना बांधावरचा लेखक म्हटलं जायचं, येस.
आणि हा सुभेदार धबधबा आपल्या खोपोलीचं एक अभिमानाची अभिमानाची गोष्ट आहे आणि तो पर्यटनाचं केंद्र आणि बिंदू आहे. खोपोलीला जर अगर आपल्याला एका नका वेगळ्या उंचीवर न्यायचं असेल तर मी त्या धब धबधब्याचं आणि तिथे येणाऱ्या पर्यटकांसाठी टुरिस्ट पॉईंटसाठी आमदार साहेबांशी चर्चा केलेली आहे. तिथे येणाऱ्या पर्यटकांना रिफ्रेश रूम रिफ्रेशमेंट रूम असावेत, तिथे होणाऱ्या अपघातांसाठी सी सी कॅमेरा असावेत, तिथे येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांच्या वर कायम सातत्याने नजर असली पाहिजे, त्यांच्यासाठी सगळ्या सोयी सोयी सुविधा असल्या पाहिजेत, तिथं जाणारा रस्ता स्कायवॉक असला पाहिजे, तिथे उद्या अतिवृष्टीने काही पर्यटक कधी अडकून राहतात पाण्याच्या प्रवाहात किंवा कुठलाही अपघात होतो तर तो होऊ नये यासाठी काळजी घेणं व व तिथून आपल्याला व्यापाऱ्यांना व आपल्या स्थानिकांना उत्पन्न कसं होईल यासाठीही मी वेगळ्या दृष्टिकोनातून त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि त्यांनीही मला शब्द दिलेला आहे की अनिल, मी तुझं हे स्वप्न पूर्ण करणार म्हणजे करणार.
हा जो तुम्ही मुद्दा घेतला मला मुद्दा खरोखर आवडला, कारण जिथे टुरिझम आहे पहा तिथे कधीही पैशाची किंवा रोजगाराची कमी राहत नाही, त्यामुळे पर्यटन हे वाढलं पाहिजे. आणि खोपोली शहरामध्ये एवढा सुंदर हा जो सुभेदार धबधबा आहे आपला, आणि हा गेले काही वर्षापासून तसं पाहायला गेलं तर जवळपास एक आठ दहा वर्षापासून तो बंद असल्यामध्ये जमा आता पर्यटक येणं बंद झालेलं आहे आणि कुठेतरी त्याला पुन्हा जिवंत करणं, त्या पर्यटनाला कुठेतरी पुन्हा जिवंत करण्याचा जो मुद्दा आपण मांडलेला आहे हा खरोखर अतिशय चांगला मुद्दा आहे आणि त्यासाठी माझ्याकडनं तुम्हाला पूर्ण शुभेच्छा आहेत.
हम्म. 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 हम्म.
अनिलजी, आपल्यासोबत पॅनलला प्राची कांबळे आहेत आणि प्राची कांबळे यांना आरपीआयचं तिकीट आहे, बरोबर, युतीमधनं.
हो हो नक्की.
आरपीआय, शिंदे गटाची शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, आपण तिघही युतीमध्ये आहात.
हम्म. बरोबर.
आणि दोन दिवसापूर्वी जो काही आपण चॅनल मार्फत बघितले असेल की बीजेपी मध्ये जो काही गोंधळ झालेला आहे, बीजेपी रिकामी झालेली आहे, काय परिणाम होईल वाटतंय तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये त्या गोष्टीचा?
हम्म. हम्म.
कारण तसं पाहायला गेलं तर बीजेपी देखील समर्थक इथे आहेत, नाही म्हणून चालणार नाहीये.
हो, नक्कीच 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 नक्कीच. आपल्या प्रभागात बीजेपीचाही मतदार आहे आणि आपल्या प्रभागात जी युती आहे ती कायम आहे. परंतु आणखीन एक जमेची बाजू आपल्याकडे आहे की आपल्या प्रभागात जी अलायन्स झाली त्या अलायन्सच्या माध्यमातून एक तिकीट जे प्राची आकाश कांबळेचं आहे ते जरी ते आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते तरी ती आरपीआयच्या माध्यमातून आलेली तिकीट आहे.
आरपीआयचं.
कारण आरपीआयला दोन जागा सुटलेल्या आहेत, एक यशवंतनगरच्या फाट्यावरची आणि दुसरी जागा ही आपल्या प्रभागातली, तर त्यांची त्या कोट्यातून असून माझी शिवसेना कोट्यातून आहे. आणि कुलदीपजी आहेत आपल्यासोबत, आमदार साहेबांचा आशीर्वाद आम्हाला आहे, त्यांनी हे सगळं घडवून आणलेलं आहे आणि बीजेपीचाही आम्हाला अगदी मनापासून पाठिंबा आहे. इथं बीजेपी आमच्यासोबत आहे, इथं आरपीआय आमच्यासोबत आहे, इथं आमचा शिवसेना पक्ष आमच्यासोबत आहे. त्यामुळे आमचा विजय हा नक्की होणार आणि नक्की होणार.
अनिलजी, तसं पाहायला गेलं तर प्रभाग क्रमांक तीन जो आपला आहे यातल्या आज भले ठीक आहे काही मोठ्या कॉलन्या उभ्या राहिल्या असतील, परंतु जो बेसिक इथला स्थानिक वर्ग आहे आणि ती जे वस्ती आहेत ह्या फार अडीअडचणीच्या आहेत, त्यामुळे इथं तसं पाहायला गेलं तर समजा नगर प्रशासनाकडनं काही करायचं इच्छिलं जरी गेली तरी ते करणं तिथे शक्य नाहीये.
हो नक्की. नाही, बरोबर.
तर मग आता तिथल्या तसं पाहायला गेलं तर मग स्वच्छतेची देखील अडचण होते, साफसफाईची देखील अडचण होते. मध्यंतरी आपल्याला आपणच माझ्याकडे आला होता एम एस सी बीच्या पोलच्या संदर्भात आहे, अनेक पोल पडायला आलेले आहेत आणि त्या पोलच्या ट्रान्सपोर्टेशनला त्या गल्लीबोळातनं करता येत नाही, अशा अनेक अडचणी त्या प्रभागात आहेत.
हम्म.
मग हे जे छोटे छोटे मुद्दे आहेत किंवा तिथल्या स्थानिक स्वच्छतेचा विषय असेल, काही डेव्हलपमेंटचा विषय असेल, जे दाटीची वस्ती असल्यामुळे नगर प्रशासनाची काही कामं आहेत जे ते तिथे करता येत नाहीयेत, मग अशा दृष्टिकोनातून आपलं काय विजन आहे?
हम्म. नक्कीच माझं विजन आहे, त्याबाबतही मी आमदार साहेबांशी चर्चा केलेली आहे, आमच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. आपल्या प्रभागातून मी भुयारी गटांचा प्रस गटारांसाठीचा प्रस्ताव त्यांच्याकडे दिलेला आहे की मला कुठल्याही परिस्थितीत त्यासाठी निधी देऊन माझ्या प्रभागात कुठलंही गटार मला उघडं दिसता कामा नये, मला त्याच्यासाठी भुयारी गटाचं तुम्ही हे द्या आणि त्या माध्यमातून मी स्वच्छतेकडे लक्ष देणार आहे. कारण बऱ्याच ठिकाणी नळाचं पाणी जिथून लोक भरत असतात पिण्याचं तिथंच गटार तुंबलेलं असतं, त्यामुळे आरोग्याचा हा प्रश्न नक्कीच आहे. परंतु आमदार साहेबांच्या या आशीर्वादातून त्यांनी मला, मी नगरसेवक नसताना पण भरभरून मदत केलेली आहे आणि माझ्या प्रभागासाठी भरभरून मदत दिलेली आहे. तर मी माझ्या तुमच्या वतीने प्रभागातील सर्व नागरिकांना हात जोडून नम्र विनंती करतो की मी नगरसेवक नसतानाही आमदार साहेबांनी जो मला आशीर्वाद दिला आणि आपल्या प्रभागासाठी काम केलं, तर ते पाहता आपण सर्वांनी मला येणाऱ्या निवडणुकीत भरघोस मतांनी विजयी करा, जेणेकरून मी तुमच्या कामं तुमच्याशी बांधील राहून आणखीन ताकदीने करू शकतो. आपल्या वार्डातील तरुण असतील, त्यांच्या बेरोजगारीचा प्रश्न असेल त्याच्यावरही मी सात लक्ष ठेवून राहणार आहे. तसेच आपल्या प्रभागातील ज्या महिला आहेत, महिला बचत गट आहेत, महिला मंडळ आहेत, त्यांच्या सक्षमीकरणासाठी आणि सबलीकरणासाठी मी कायम कटिबद्ध राहील असे मी आपल्या वतीने, आपल्या आपल्या साक्षीने मी आमच्या जनतेला सांगतो. आणि
म्हणजे उद्या तुम्ही नाही केलं तर जनतेने येऊन मला धरावं.
हो, नक्कीच नक्कीच, जनतेने येऊन तुम्हाला धरावं आणि तुम्ही पुन्हा मला धरावं, म्हणूनच मी म्हटलंय.
ठीक आहे अनिलजी, आज आलात आपण आमच्या चॅनलवरती, आनंद वाटला, आपण आपले विचार व्यक्त केलेत, आम्ही आमचे प्रश्न आपल्या समोर मांडलेत.
हो,
तर रायगड टुडेच्या सर्व दर्शकांतर्फे आपले खूप खूप आभार आणि येऊ घातलेल्या आपल्या या निवडणुकांना आपल्याला रायगड टुडेच्या दर्शकांकडनं खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एनकाऊंटर मध्ये इतकंच आणि पुन्हा भेटूया पुढच्या पॉलिटिकल एनकाऊंटर मध्ये.
नक्कीच,
धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.